नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव 2024. पुस्तकाचे नाव आहे अग्निपंख. या विषयावर सारांश लेखन मराठी. लेखक आहे डॉक्टर APJ Abdul Kalam. Agnipankh हे पुस्तक भारताचे माजी राष्ट्रपती आणि प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवन प्रवासावर आधारित आहे. हे पुस्तक भारतीय तरुणांना त्यांच्या जीवनात उच्च ध्येय गाठण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी लिहिले गेले आहे. हे पुस्तक कलाम यांचे विचार, तत्त्वज्ञान आणि जीवनातील अनुभव यांचे अनुकरण आहे, ज्यामुळे वाचकांना त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी नवा दृष्टिकोन मिळतो. पुस्तकाच्या सुरुवातीला डॉक्टर कलाम यांच्या बालपणाचे वर्णन आहे. त्यांचा जन्म रामेश्वरम येथे एका साधारण कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांनी त्यांना मेहनत, प्रामाणिकपणा आणि सद्गुणीपणाचे धडे दिले. रामेश्वरमच्या शांत आणि प्रेरणादायी वातावरणात बालपण घालवल्यानंतर डॉक्टर कलाम यांनी आपल्या शिक्षणाच्या आणि करिअरच्या प्रवासाची सुरुवात केली. पुस्तकात त्यांच्या शिक्षणापासून ते इस्रो आणि DRDO या महत्त्वाच्या संस्थांमध्ये केलेल्या कार्यापर्यंतच्या प्रवासाचे वर्णन केले आहे. डॉक्टर कलाम यांना त्यांच्या जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागला, परंतु त्यांच्या आत्मविश्वासाने आणि ध्येयाच्या पूर्ततेसाठी त्यांनी कधीही हार मानली नाही. त्यांच्या शैक्षणिक जीवनातील संघर्ष, विज्ञान आणि तंत्रज्ञानातील योगदान आणि खासकरून अग्निक्षेपणास्त्र प्रकल्पाची यशस्वीता या सर्व गोष्टींनी त्यांच्या जीवनाचा प्रभावी भाग दाखवला आहे. या पुस्तकाच्या प्रत्येक पानावर डॉक्टर कलाम यांचे तत्त्वज्ञान आणि विचारधारा प्रगट दिसते. त्यांनी जीवनात साधेपणाचे महत्त्व, आत्मानुशासन आणि कठोर परिश्रम यांचा कायम आग्रह धरला. डॉक्टर कलाम यांचे जीवन म्हणजे एका सामान्य माणसाच्या असामान्य यशाची कथा आहे. त्यांच्या मतानुसार आपण कुठून आलो हे महत्त्वाचे नाही, तर आपल्यात किती ताकद आहे आणि ती कशा प्रकारे वापरतो हे महत्त्वाचे आहे. डॉक्टर कलाम यांच्या दृष्टिकोनानुसार शिक्षण हीच माणसाची खरी ताकद आहे. त्यांनी तरुणांना नेहमीच मोठे स्वप्न पाहण्यास आणि ते साध्य करण्यासाठी अपार मेहनत घेण्यास प्रवृत्त करते. ते म्हणायचे, स्वप्न तेच जे तुम्हाला झोप लागू देत नाहीत. या पुस्तकातून डॉक्टर कलाम यांनी दिलेले संदेश वाचकांच्या मनात ठसतात. अग्निपंख हे पुस्तक वाचताना वाचकांना विज्ञानाच्या क्षेत्रातील महत्त्वपूर्ण कामगिरीची माहिती मिळते. त्यांच्या कार्याने भारताला जागतिक स्तरावर मान्यता मिळवून दिली. परंतु त्यांच्या या यशापेक्षा त्यांच्या व्यक्तिमत्वातील साधेपणा, नम्रता आणि उच्च आदर्श वाचकांना अधिक प्रभावित करतात.
डॉक्टर कलाम यांनी आपल्या जीवनातील अनेक घटना सांगून हे सिद्ध केले आहे की साधी सुरुवात असली तरी मेहनत, चिकाटी आणि आत्मविश्वास त्यांच्या जोरावर मोठे यश मिळवता येते. या पुस्तकातून डॉक्टर कलाम यांनी एक नवी दिशा दाखवली आहे, जी तरुणांना त्यांच्या ध्येयाकडे वाटचाल करण्यासाठी मार्गदर्शन करते. त्यांच्या या पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी त्यांची कहाणी साध्या आणि स्पष्ट भाषेत मांडली आहे, ज्यामुळे प्रत्येक वाचकाला ती समजणे सोपे जाते. अग्निपंख हे पुस्तक वाचकांना केवळ प्रेरणा देत नाही, तर त्यांना आपल्या जीवनात नवे उद्दिष्ट निश्चित करण्यास मदत करते. हे पुस्तक केवळ वैज्ञानिकांसाठी नव्हे, तर प्रत्येक वाचकांसाठी प्रेरणादायी आहे, कारण यातून आपल्याला आयुष्य जगण्याची नवी दिशा मिळते. या पुस्तकातून डॉक्टर कलाम यांनी आपल्या जीवनाचा आदर्श ठेवत तरुण पिढीला प्रगतीचा मार्ग दाखवला आहे. हे पुस्तक तरुणांनी नक्की वाचायला हवे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या कोणती पुस्तकांची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला अवश्य लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.